धुळे ग्रामीण मतदारसंघातील श्री राघवेंद्र रामदास पाटील यांच्या प्रचारासाठी व मार्गदर्शनासाठी झुंजार व्यक्तिमत्व असलेले पूनमजी महाजन यांनी विशेष संवाद बैठक आज दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजता गंगामाई कॉलेज नगाव या ठिकाणी पूनमजी महाजन यांचे विशेष संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकी संदर्भात पूनमताई महाजन यांनी बरेच महत्वाचे मार्गदर्शनही केले. पूनमजी महाजन व आलेले प्रमुख पाहुणे यांच्या शाल पुष्प देऊन सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी झुंजार व्यक्तिमत्व असलेले पूनमजी महाजन, धुळे जिल्हा परिषद सभापती धरतीताई देवरे, बाळासाहेब मनोहरजी बदाने, ताईसाहेब ज्ञानज्योती बदाने, युवा नेते रामदास बदाने, धुळे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, किशोर भाऊ अल्लोर, जी पी सदस्य आशुतोष पाटील, रोहिदास पाटील, सुभाष पाटील, बापू खलाने, राजेंद्र पाटील पैलवान, जिभाऊ शेनगे, अमृत वाघ, तुषार महाले, सखाराम पाटील, श्रीराम पाटील, बुरा आबा, दिनेश पाटील आदी तसेच ग्रामीण भागातील व नगाव गावातील भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडकं नेतृत्व ज्यावेळेस ताईसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाच्या होत्या त्यावेळेस आम्ही जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष होतो आणि ज्यांनी संबंध भारतभर युवा मोर्चाला एक स्थिरता आणि ऊर्जा दिली असं उमदं नेतृत्व आज आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित आहे. त्या ताईंचं आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या कडकडामध्ये स्वागत करायचं. आपण सगळ्यांनी बघितलं स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेबांचा वारसा अतिशय खंबीरपणे आणि अतिशय यशस्वीपणे महाराष्ट्रभर ज्या चालवत आहेत त्या आपल्या ताईसाहेब संबंध महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या येणाऱ्या विधानसभेसाठी एक एक मतदारसंघाला भेट देऊन आपल्या कार्यकर्त्यांमध्ये कशा प्रकारची ऊर्जा निर्माण होईल याच्यासाठीचा प्रयत्न करतायत. आज आपण सगळेजण बघतात व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष आदरणीय धरतीताई असतील, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी भदाने असतील, कृषी सभापती आदरणीय बापूसाहेब खलाने असतील, माजी पंचायत समिती सभापती आदरणीय माईसाहेब ज्ञानज्योती भदाने असतील, सगळे तोलामोलाचे व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत. धुळे ग्रामीण मतदारसंघातून आलेले ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आहेत. आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहेत.
ताईसाहेब, आपल्या येण्याची अनेक खूप दिवसापासून जसं डिक्लेरेशन झालं तशी सगळेजण वाट बघत होते, कारण की जे जुने भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते आहेत, ज्यांनी प्रमोदजी महाजन साहेबांना या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना ज्यांनी भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये घडवली, उभी केली, तिचा कणा प्रमोदजी महाजन साहेब व स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्याकडे बघून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या काळामध्ये पार्टीची अवस्था अतिशय दयनीय होती त्या कार्यकाळामध्ये स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेबांनी पार्टीला भक्कम करण्याचं काम केलं.
झाल्या आणि जबरदस्त आपटले मी त्या विधानसभा निवडणुकीत. पण जेव्हा ती विधानसभा निवडणूक मी हरले त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी प्रवास सुरू केला पूर्ण देशाचा आणि कामाचा. मी एक कॅन्डिडेट म्हणून हरले होते आणि दुखी होते आणि पीडित होते, पण एक कार्यकर्ता म्हणून मी परत ऊर्जित ऊर्जावान होते, कारण की मला माहित होतं की ये तो चलता रहेगा, कार्यकर्ता थोड़ी मरता है, कैंडिडेट हारता है लेकिन कार्यकर्ता कभी हारता नहीं है. और वो कार्यकर्ता कभी, मी एक्स खासदार होऊ शकते की माजी खासदार, कार्यकर्ता थोडी माजी होतो. आणि त्या कार्यकर्त्याच्या नावाने परत उमेदीने मी पाच वर्ष काम केलं आणि सगळ्यात किचकट मतदारसंघ मुंबईचा, जो कधीच भारतीय जनता पार्टी जिंकली नाही, तो मेहनत करून निवडून आला जातो. तो मुंबईच्या त्या मतदारसंघाविषयी बोललं जातं. तर तो विश्वास, ती ताकद आणि तो विचार, त्या विचारधारेला घेऊन आपल्याला जायचं. आणि धुळे शहरात सुद्धा हे फार महत्वाचं आहे. गणित धुळे शहरात हे तर आहे की जातीय आणि धार्मिक काय रंग खेळले जातात, किधर से हरा फेंका जाता है, कहां से केसरिया फेंका जाता है और कितना रंग कितना चलता है, हे तर चालत जाईल. पण त्या गणितात सुद्धा एक गोंधळ होतो. धुळे ग्रामीण आणि काही सगळे कार्यकर्ते बसले, धुळे ग्रामीण आणि शहरात कार्यकर्त्यांचा विश्वास जबरदस्त जबरदस्त आहे, लोकांना तुम्हाला मतदान जबरदस्त करायचं आहे, पण कुठेतरी जाऊन आपण त्या गणितात थोडं चुकतो. म्हणजे माझं मत आहे की मी पूर्ण धुळे ग्रामीणचं जेव्हा बघितलं, म्हणजे जो कोई कर नाही पाया त्या ताई तुम्ही करून दाखवलं आणि जबरदस्त फाईट दिली. आणि याला शक्तीचं रूप म्हणतात. जेव्हा असुर सगळे इकडून तिकडून तयार होतात तर भवानीच तलवार घेऊन लढायला लागते. आणि भवानीने तलवार चालवली आणि दहा हजार चौदा हजाराचा आपल्याला धक्का बसला. पण तो धक्का का बसला आणि येणाऱ्या काळात का बसू नये, तर समोर असलेले जे प्रस्थापित आता आहेत त्यांच्यातल्या चुका पोटात घालू नका. ते राजकारण आपल्या लोकांनाच घेऊन करत आहेत. या साट्या लोटाच्या विरोधात आपण एकत्र लढायला हवं. हा मुद्दा धुळे ग्रामीण आणि धुळे शहराचा नाहीये, एकमेकांच्या जोडीने काम करण्याचा आहे. जब पतंग और हाथ साथ में काम करता है तो तभी इस दलदल में कमल तो सब जगह खिलाना होता ही है ना.
तो इस कमल को खिलाने के लिए ये तयारी आप रखें. त्यामुळे विश्वास, व्यवस्थित मतदारसंघाची बांधणी. आता तुमच्याकडे पंचायत समितीपासून जिल्हा परिषदेपर्यंत सगळे एवढे तरुण, युवा, महिला, सगळे नेते तयार आहेत.